हॅलो फ्रेंड्स, आज आपण एका नवीन गोष्टीची माहिती पाहणार आहोत. एकदम उपयोगी, एकदम रेग्युलरच्या लाईफमध्ये किचनमध्ये जेव्हा आपण काम करतो तेव्हा आपल्याला प्रत्येक गोष्ट उपयोगी पडते. तर आज हे मी पॅनची व्हिडिओ घेऊन आलेली आहे. होमझोनचं प्रोडक्ट आहे, बाय किचन इसेन्शियल आणि ट्रायप्लाय फ्राय पॅन आहे हा. 24 सेंटीमीटर याची साईज आहे, स्टीलचा आहे, एकदम ट्रायप्लाय हेवी प्रोडक्ट आहे. चला तर आपण आतमधने पाहूया प्रोडक्ट कसं आहे. तर आतून पॅकिंग पाहूयात आपण. रोजच्या डे टू डे लाईफमध्ये आपल्याला ॲल्युमिनियम नॉनस्टिकची भांडी हानिकारक असतात, त्यासाठी स्टीलची भांडी वापरणे खूप फायदेशीर असते, आरोग्यासाठीही एकदम छान असते. आणि आजकाल मार्केटमध्ये, बाजारामध्ये भरपूर प्रमाणामध्ये स्टीलची भांडी अवेलेबल झालेली आहेत. हेवी बॉटम ट्रायप्लायची तिथं मोठ्या प्रमाणात आलेली आहे. तर त्यातलंच एक मी पॅनचा व्हिडिओ शेअर करत आहे. एकदम हेवी बॉटम आहे, हेवी पॅन आहे हा आणि असं हँडल देखील एकदम हेवी आहे. एकदम मस्त, जवळपास वेट याचं 1 ते 1.5 किलोच्या आसपास असणार आहे. याची साईज म्हटलं तर 24 सेंटीमीटर आहे. बघूया कशा कशा चालतं, काय काय आहे. आता प्राईस जर म्हटलं तर याची 2200 अशी प्राईज आहे. मार्केटमध्ये पण खूप कॉस्टली आहेत ही पॅन आणि मी डीमार्टमधनं घेतलेला आहे म्हणून मला 649 रुपयाला पडलेले. एकदम स्वस्त, रिझनेबल आणि मेन म्हणजे खूप हेवी आहे. तर हे कशा कशावरती आहे, मेटल स्पून फ्रेंडली आहे, डिशवॉशर सेफ आहे, गॅस स्टोव इंडक्शनवरती चालते आणि 5 वर्षाची गॅरंटी देखील दिलेली आहे. एकदम अफोर्डेबल प्राईसमध्ये मला पडलेलं आहे. मार्केटमध्ये म्हटलं तर प्रेस्टीज, फ्युचेरा आणि अदर भरपूर ब्रँडचे खूप कॉस्टली जातात, 1000, 1200, 2000. आणि अशी बाजारातून मी लीड देखील घेतलेली होती वेगळी 200 रुपयाला त्याला, म्हणजे माझा पॅन 1000 रुपयाच्या आत बनवून तयार झालेला आहे. आणि पूर्ण जर सेट घ्यायचा म्हटलं तर 1500च्या पुढूनच प्राईज आहे. अशा पद्धतीनं स्टीलचं पण कवर होतं हे घरचं, त्यावर आरामशीर येऊन गेलं. तुम्ही पण घेऊन पहा, किचनमध्ये आपल्याला खूप उपयोगी पडेल. मी घेतला होता म्हणून मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करत आहे. Bye bye.